देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. गौतम Buddha हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसर प्रचार होय असे मी मानतो. मी श्राद्ध पक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाचे हातून करवून घेणार नाही.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ओरिजिनल आवाजातील पहिला मराठी भाषणाचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. बाबासाहेबांचा हा पहिला मराठी भाषणाचा व्हिडिओ करोडो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे, घंटीचं बटन आहे, ते दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
घेणार नाही. सर्व मनुष्य मात्र समान आहेत असे मी मानतो. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. मी तथागत Buddha ने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. तथागताने सांगितलेल्या 10 पारमिता मी पाळीन. मी सर्व प्राणीमात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन. मी चोरी करणार नाही. मी व्याभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. जाणना, शील, करुणा या बौद्धाच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन. माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्य मात्राला असमान व नीच मानण्याच्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो.
बाबासाहेब यांचा परमेश्वरावर विश्वास नव्हता. Buddha ने देवाचं अस्तित्व नाही हे सिद्ध केलं आहे. यावर बाबासाहेब Buddha ची माहिती देताना लिहितात, या जगात देव नाही. ही सृष्टी देवाने बनविली नसून ही सृष्टी विकसित झाली आहे. देवाने जर हे विश्व बनविले असते तर कुंभाराने घडविलेल्या मडक्यासारखी स्थिती या जगाची झाली असती. देवाने जग बनविले आहे तर या जगात इतकं दुःख, पाप का आहे? तो सर्वांना सुखी का करत नाही? जगात जे काही घडतं ते देवाच्या आज्ञेने होते. हे जर खरं आहे तर जगात होणाऱ्या पापात देव पण भागीदार आहे. देवाने ही सृष्टी कशी घडवली? देवाने सृष्टी जर कोणत्या पदार्थातून घडवली असेल तर तो पदार्थ अगोदरच अस्तित्वात असला पाहिजे. म्हणून देव हाच पहिला असे म्हणता येत नाही. सृष्टी विकसित झाली आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. यालाच प्रतित्यसमुत्पाद म्हणतात. देव आणि आत्मावरील विश्वास हा घातकी आहे. यामुळे पुरोहितवाद निर्माण होतो. एकमेकांना नीच म्हणण्याची स्थिती निर्माण होते. मानवांच्या बौद्धिक विकासाचा मार्ग खुंटतो. प्रत्येक घटनेमागे कारण असते. कारणाशिवाय काही घडत नाही. यालाच कार्यकारणभाव असे म्हणतात.
त्रिपिटकात देव नाही याचे अनेक संदर्भ मिळतात. बोधिसत्व विद्वान प्रज्ञाकरमती, आर्यदेव, शांतिदेव, नागार्जुन यांनी शोधग्रंथाद्वारे, वादविवादाद्वारे हे सिद्ध केले आहे, या जगात देव नाही. विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar तथागत भगवान गौतम Buddha यांच्या धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी आम्ही हे यूट्यूब चॅनल तयार केले आहे. तरी आमच्या हे यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.